भिवंडीतून एक अत्यंत दुर्दैवी बातमी समोर आली. इथे एक दोन मजली इमारत कोसळून सात लोकांचा मृत्यू झाला. ही घटना एप्रिल एकोणतीस दोन हजार तेवीस रोजी दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी भिवंडीतील वालपाडा येथील वर्धमान कंपाऊंडमध्ये घडली. सुरुवातीच्या अहवालात तीन मृत्यूंची पुष्टी झाली, पण बचाव कार्यनंतर मृतांची संख्या सात झाली. या दुर्घटनेने पुन्हा एकदा अनधिकृत आणि धोकादायक इमारतींची समस्या समोर आली. मृत्यू झालेल्यांपैकी काही लोकांची ओळख पटली. त्यात त्रेचाळीस वर्षीय नवनाथ सावंत, सव्वीस वर्षीय ललिता रवी मातो आणि पाच वर्षीय सोना मुकेश कोरी यांचा समावेश आहे. ललिता मातोचे दोन लहान मुले, सात वर्षांचा प्रेम आणि पाच वर्षांचा प्रिन्स यांनाही वाचवले. त्यांना भिवंडीच्या इंदिरा गांधी मेमोरियल आयजीएम रुग्णालयात दाखल केले. तपासात असे समोर आले की इमारत सुमारे दहा वर्षे जुनी होती. अधिकाऱ्यांच्या मते इमारतीच्या छतावर नुकताच एक मोबाईल टॉवर बसवला होता, जो कोसळण्याचे एक कारण असू शकतो. या इमारतीत तळमजला आणि पहिल्या मजल्यावर गोदामा होत्या आणि दुसऱ्या मजल्यावर निवासी सदनिका होत्या. या घटनेसाठी जबाबदार बिल्डर मालक इंद्रपाल पाटील यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. नारपोली पोलीस ठाण्यात इंद्रपाल पाटील यांच्याविरोधात भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांनुसार गुन्हा दाखल केला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांनीही घटनास्थळाला भेट दिली आणि मृतांच्या नातेवाईकांसाठी प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत आणि जखमींवर मोफत उपचार जाहीर केले. ही घटना एक दुःखद इशारा आहे की प्रशासनाला धोकादायक इमारतींवर कठोर कारवाई करण्याची गरज आहे.